सर्व पालकांना खरं तर आजच्या या कॉन्व्होकेशन डे आपल्या पोद्दार प्रेपमध्ये ज्या प्रकारे साजरा केला आणि आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित राहिला, त्या सर्वांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि खरं आजचा कॉन्व्होकेशन डे हा फक्त स्टुडंटच नाही तर कुठंतरी पालकांचाच कॉन्व्होकेशन डे झाला की काय, अशा प्रकारचं एकदम उत्तम असा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा केला. आणि मला फार कौतुक करावंसं वाटतं की फार एफर्ट्स घेतले आपल्या टीचरने, स्टाफने आणि अतिशय छान कार्यक्रम. अं, मला असं वाटतं की माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, मी कॉन्व्होकेशन अटेंड केलं होतं, तरी सुद्धा आजचा कॉन्व्होकेशन डे हा माझाच पुन्हा एकदा ग्रॅज्युएशन झालं की काय असं मला वाटलं आणि छान कार्यक्रम केला. आणि खरं तर स्कूलबद्दल मला बोलायला अं, आधी सांगितलं असतं तर मी चांगल्या पद्धतीने प्रिपेअर केलं असतं, पण दोन मिनिटापूर्वीच मला सांगितलं की तुम्ही बोला. अं, नर्सरीला माझी मुलगी एका स्कूलमध्ये होती, माझ्या घराजवळ स्कूल होती, त्यामुळे मी तिथं तिला ऍडमिशन घेतलं होतं. पण ह्या स्कूलचं कौतुक करताना मला असं पाहायला मिळालं की या स्कूलमध्ये फक्त अभ्यासच नाही तर एक्स्ट्रा करिक्युलर जी ऍक्टिव्हिटीज आहेत की आउट ऑफ बॉक्स काहीतरी विद्यार्थ्याला आलं पाहिजे, जमलं पाहिजे. इतर स्कूलमध्ये आपण बघितलं तर फक्त आणि फक्त अभ्यास आणि मगिंगच करून घेतात. या स्कूलमध्ये आज माझ्या मुलीला, म्हणजे सिनियर के जीला आहे ती, ती आज ड्रॉइंगमध्ये एकदम छान आहे, स्पीच वोकॅब्युलरी चांगली आहे, कम्युनिकेशन एकदम चांगल्यापणे डेव्हलप झालेलं आहे. आणि हे फक्त मी ह्या स्कूलला श्रेय देतो, कारण का मी दुसऱ्या स्कूलचा अनुभव घेतला, तिथं फक्त आणि फक्त दिवस रात्र रट्टा मारणे आणि अभ्यास करणे. आणि मला प्रत्येकाला या स्कूलचा कुठेतरी आदर्श घेऊन अशा प्रकारे आपण कुठेतरी विद्यार्थ्यांना डेव्हलप करण्याची गरज आहे. त्या अशा प्रकारे डेव्हलप केलं तरच कुठेतरी आपला पाल्य हा आउट ऑफ बॉक्स काहीतरी करू शकेल. फक्त आणि फक्त आपल्याला फर्स्ट रँक मिळून जॉब घेणे हा कुठेतरी हेतू नसून प्रत्येक स्कूलचा हेतू हा आपल्या विद्यार्थ्याला काहीतरी वेगळं प्रत्येक फील्डमध्ये टॉप होऊ शकतो हे आपण ह्या स्कूलमध्ये समजू शकतो आणि ह्या स्कूलमधून सर्वांपर्यंत हे मेसेज पोहोचू शकतो. आणि मला या ठिकाणी दोन बद्दल दोन शब्द बोलण्यात दिले त्याबद्दल मी धन्यवाद, सर्वांचा आभार मानतो आणि thank you.